आवले परिवाराचं मन आलं गहिवरून. विपरीत परिस्थितीत भागवली चिमुकल्यांची भूक. 26 जून रोजी जानेफळ परिसरात ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. संपूर्ण गावाला महापुराचा विळखा घातला गेला होता. तेव्हा जानेफळ येथील सामाजिक कार्यकर्ते, पंचायत समिती सदस्यपती हिम्मतराव आवले यांच्या घरासमोरील खुल्या प्रांगणामध्ये गावोगाव फिरून छोटासा व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करणारे 8 ते 10 कुटुंब मोकळ्या जागेत कापडाचं पालन करून राहत होते. तेव्हा या महाकाय पावसानं या 8 ते 10 कुटुंबाची तारांबळ उडाली. झोपडीतील सर्व साहित्य, अन्नधान्य, अन्न आणि इतर सर्व पोट भरण्यासाठी लागणाऱ्या वस्तू पुरामध्ये वाहून गेल्या. या कुटुंबातील लहान मुलं, चार वृद्ध महिला आणि पुरुष असे 40 ते 45 जण रात्रभर उपाशी पोटी झोपण्याच्या तयारीत होते. कुठेतरी आधारानं झोपण्याच्या मानसिकतेत होती. तेव्हा सदर बाब हिम्मतराव आवले आणि त्यांच्या पत्नी माजी पंचायत समिती सदस्या सौ ललिता हिम्मतराव आवले यांच्या लक्षात आली. त्या चिमुकल्यांकडे पाहून त्यांचं मन गहिवरून आलं आणि लगेच त्यांनी त्या 8 ते 9 कुटुंबातील 45 लहान थोर सदस्यांना घरी बोलावून घेतलं आणि मुलगा वैभव, दुसरा मुलगा प्रतीक यांना लोकांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात सांगितली. आवले परिवारातील त्यांच्या दोन सृष्णा शुभांगी आणि पूजा यांनी विनाविलंब जेवण तयार करून स्वतःच्या हातानं त्या बेघर झालेल्या कुटुंबियांना, चिमुकल्यांना आपल्या मुलाप्रमाणे मोठ्या आनंदानं जेवू घातलं. या परिस्थितीत त्या भुकेल्या कुटुंबाची भूक भागवून माणुसकीचं दर्शन आवले परिवारांनी घडवलं. आवले परिवाराची या सामाजिक असलेल्या बांधिलकीची आणि या कार्याची सर्व स्तरातून अभिनंदन आणि कौतुक करण्यात येत आहे. यावेळी जानेफळ येथील सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार डॉक्टर कृष्णा हावरे यांनी 2000 रुपयांचा खाऊ आणून या चिमुकल्यांना दिला. बुलढाणा उन्नती लाईव्ह करिता उपसंपादक एकनाथ सवडतकर.